उमेदवार व्यासपीठावरील सर्वच कोणाचं नाव घेत नाही किंवा वर्षी एवढं झालाय की साहेबांचे वाचन ऐकायला तुम्ही आतू आणि पुढे साहेबांना पाठवण्याच्या सभेला जायचं त्यामुळे सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनी मी पहिल्यांदा नंदकुमार मोरे सुरेंद्र खाडे सर आणि अनिल देसाई यांचे आभार म्हणतो की त्यांनी या निवडणुकीत प्रचाराची सुरुवात केली आप आणि आपल्याला सहकार्य करण्याची भूमिका मांडली आपल्या सर्वांना अभय जगतापांचा रोल माहिती आहे त्यांची इच्छा होती करायची

आमचा पक्ष फुटला आमच्या पक्षात काही लोक पक्ष सोडून बोललं गेले त्यांनी विचारधारा बदलली पार्टी सोडली आपण सगळ्यांनी अनेक शाळा शाळा सोडून गेली तर शाळा कधी बोललं पडत नाही पुन्हा विद्यार्थी बिघडण्याचं काम शाळेचा हेडमास्तर करतच असतो आमचा आहे पवार साहेबांचा विषय नाही तुमच्या आमच्या आहे हे मी महाराष्ट्राच्या गावोगावी गेल्यावर मी मोदी साहेबांचे आवाहन मोदी साहेबांनी बहुपाला एक घोषणा केली तर माझा सगळा पक्ष स्वच्छ झाला कृष्णा नदीमध्ये पाणी नाही पाणी नाही म्हणून या कृष्णा नदीतून आठ पीएमसी पाणी आपण आपल्या घटावाडी मान तालुक्याला के निश्चित केलं आणि आता त्या योजनेचा लवकर शुभारंभ झाला मग असं कुणीतरी सांगितलं सांगितलं सुरेंद्र गुडगे साहेब पुढचं सरकार आपलंच येणार आहे महाविकास आघाडीच सरकार ऑक्टोबर मध्ये सत्तेत बसल्यानंतर मी तुम्हाला वचन देतो मला फक्त सव्वा वर्षाचा काय द्या मी तुम्हाला या मतदारसंघातल्या या सत्तावीस मान तालुक्यातले आणि खटाव तालुक्यातल्या एकवीस गावांना तेलू योजनेचा पाणी देण्याची व्यवस्था पूजन झालं आणि जिथं पाणी पुढे येत त्याच्यावरच मंडप घालतात तिकड सगळे भराव भरला लोकांनी पाण्याचे परवाने काढले पाणी पट्टी भरले पैसे भरलेले आहेत आता लोकांना पाणी देण्याची व्यवस्था नाही हे सगळे कार्यक्रम मोठे करायचे त्या कार्यक्रमाच्या खाली कोण चिरडलं जाते याचं भान देखील सरकार लोकांना नाही तुमच्या आमच्या दृष्टीनं चिंतेचे भाव जे काटापूरला आमचं सरकार आलं तेव्हा एकोणीस साली आमचं सरकार आल्यावर सत्तर कोटी रुपये वीस एकवीस सालात पन्नास कोटी रुपये आणि एकवीस बावीस साला एकशे तीस अडीचशे कोटी रुपये जे काटाकोरला आम्ही दिले कुणी कुणाचं क्रेडिट घेण्याची गरज नाही आम्ही एवढा धक्का मारला म्हणून ही योजना इथपर्यंत पुढे आली मित्रांनो तुम्ही कधी विसरू नका खरं म्हणजे काल साहेबांच्या उपस्थितीत आम्ही जाहीरनामा प्रकाशित केला आमचा जाहीरनामा वाचला आणि त्यांच्या अंगाचा त्यांना हे लक्षात आलं की या देशातल्या कोणत्या कोणत्या मुद्द्यांना भारतीय जनतेच्या आशा आकांक्षा गुंतलेल्या

म्हणजे आम्ही भारताचं संविधान बदलतो असे एक नाही अकरा जणांनी भारतातल्या उमेदवारांनी खासदार असणाऱ्या लोकांनी भाषण करून सांगितले आमच्या सांगितलं पंकजेच्या आज देशामध्ये हे संविधान बदलण्याचा यांचा संकल्प काय आजचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं तुम्हाला भर वाटत नाही तुम्ही त्याच संविधानाचा आधार घेऊन सत्तेत आला या देशात कुणीही सत्तेवर येऊ शकतो येतो हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या संवेदनात सांगितलंय टाटा मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेबांनी देखील एकाच मताचा अधिकार आहे ही समानता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतून घालून दिली त्या घटनेला बदलण्याचा या मनात हे सगळ्यात आपल्याला या ठिकाणी चारशे डॉलरचा आकडा तीनशे डॉलर काल धोरणा निवडणुका झाल्या वर्ग मतदान झालं आठ पैकी आठच्या आठ जागा या महाविकास आघाडीच्या निर्णय तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला असंच स्वागत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये शरद पवार साहेबांचं सा आणि सा उद्धव ठाकरेच देशा राज्यामध्ये होत आहे आणि लोक सांगताय

भारतीय जनता पक्षाला विचारण्यासारखे प्रश्न बरेच आहेत जास्त तुमचा योग्य मी आदरणीय पवार साहेबांना या ठिकाणी आपल्या समोर बोलण्याची विनंती करेल पण पुन्हा मी आपल्या सगळ्यांना सांगतो जसं मला तुम्ही इथं खासदार देते तसा इथला आमदारही मला पाहिजे <दुणा> आणि सगळ्यांचं भाषण पवार साहेबांनी ऐकलेलं आहे सगळ्यांनी मनोगत व्यक्त केलेली आहे आपण सगळ्यांनी एकत्रित बसूया मी पुन्हा निवडणूक झाल्यावर मी येतो त्यावेळी कधी तुम्हाला बोलून घेतली सगळ्यांची मन एकत्र आणण्याचं काम आपण करू कोणत्याही परिस्थितीत या मतदारसंघामध्ये पवार साहेबांना तुम्ही आमदार द्यायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आम्हाला सोडून तिकडे गेले आम्हाला सोडून तिकडे गेले तुम्ही आम्हाला सोडून तिकडे त्यात आमचे ज्येष्ठ नेते छगन दुपार साहेब काय दुपार साहेबांची परिस्थिती सांगितलं बातमी आम्ही वाचून

या सगळ्याचा विचार केला तर उद्याच्या योग्य महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त अठ्ठेचाळीस मले जास्तीत जास्त जागा आपल्या महा आघाडीचर मध्ये आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत काम करा सगळ्याचा वापर होईल पाऊस पडेल तुम्ही मला मनाला अर्जतं झालं तसं झालं तसं झालं आपली परिस्थिती तुम्ही तुम्हाला भाषण सांगितलं तसे तसे किंदे पैसे वाढवले जाते

लावे आणि लोकसभेत देखील आपली भूमिका स्पष्टपणाने मांडले हा विश्वास व्यक्त करतो आणि मान्य